चेन्नई आणि नवी मुंबईच्या धर्तीवर ठाण्यातील कोपरी इथे मलप्रक्रिया केंद्र सुरू करून त्याद्वारे वापरायोग्य पाणी आणि बायोगॅसद्वारे वीज निर्मिती करण्याचा प्रकल्प भ्रष्टाचाराच्या दुर्गंधीनं प्रकाशझोतात आलाय. कंत्राटदाराला दोन कोटी रुपये अदा करण्याचा प्रताप अधिकाऱ्यांनी केलाय. संजय केळकर यांनी या प्रकल्पाची पाहणी केल्यानंतर याबाबत थेट आरोप करत चौकशीची मागणी केली आहे. ठाणे शहरातील आठहून अधिक भागातून वाहून आणलेलं मलयुक्त पाणी कोपरीत प्रक्रिया करून ते खाडीत सोडून दिलं जात होतं. मात्र हे पाणी शुद्ध करून ते वापरायोग्य करणं, पुढील काळात त्या पाण्याची विक्री करणं आणि वीज निर्मिती करणं असा प्रकल्प पी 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 तत्वावर सुरू करण्यासाठी Messrs V V V Tech Wabag Limited या कंपनीला तीन वर्षापूर्वी कार्यादेश देण्यात आला. नवी मुंबईत ही संकल्पना यशस्वी झाल्यानं ठाण्यात मलजल प्रक्रियेबाबत ठाणेकरांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र गेल्या तीन वर्षात यापैकी एकही काम पूर्ण झालेलं नसताना, विशेष म्हणजे तत्कालीन आयुक्तांची मंजुरी नसताना आणि कंत्राटदारांनी वेळोवेळी केलेल्या अंतर्गत बदलांना मान्यता नसताना अधिकाऱ्यांनी दोन कोटी रुपये अदा केल्याची बाब आमदार संजय केळकर यांनी उघडकीस आणली आहे. आमदार केळकर यांनी कोपरी इथे या प्रकल्पाची पाहणी करत अधिकाऱ्यांच्या उघड उघड भ्रष्टाचाराबाबत संताप व्यक्त केलाय. याबाबत बोलताना केळकर म्हणाले की हा धडधडीत भ्रष्टाचार असून ठेकेदारानं काम न करता अधिकाऱ्यांनी ठाणेकरांच्या खिशातून दोन कोटी रुपये दिलेत. अधिकारी बेछूटपणे पालिकेची लूट करत असून त्यांच्यावर कोणाचा अंकुश राहिलेला नाही. या प्रकरणी तात्काळ चौकशी करण्यात यावी. यात कोणाचे हात गुंतलेत हे देखील त्यानिमित्तानं पुढे येईल. संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही संजय केळकर यांनी यावेळेला केली.
प्रोजेक्ट होता आणि याच्यामध्ये इतकी अनियमितता झाली, कुठेही काही याचं काही काम याच्यामध्ये सुधारणा झालेली नाही किंवा वा हे पी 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 प्लांट जो आहे तोच कुठे काही केलेला दिसत नाही. आणि आज हा काहीतरी दहा कोटी रुपये वर्षाला देण्याचा हा कॉन्ट्रॅक्ट होतं, ह्या एकवीसला त्याची ऑर्डर निघाली, परंतु काही न झालं तरी देखील दोन कोटी रुपये आमच्या अधिकाऱ्यांनी त्यांना देऊन टाकले. वास्तविक तत्कालीन कमिशनरांनी देखील याला मंजुरी दिलेली नव्हती. निरनिराळे ते इंटरनल जे ज्या कॉ कॉन्ट्रॅक्टरने घेतलं त्यांनी काही चेंजेस केले त्याला मान्यता नव्हती. आणि तरी देखील हे जनतेचे पैसे जे आहेत हे पैसे देऊन मोकळे झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे मी जे म्हटलं की ही लूट की छूट आहे, कोणाचा अंकुश नाही. आणि त्यामुळे या निमित्ताने माझी मागणी आहे की या संपूर्ण <clears throat> प्रकाराची चौकशी झाली पाहिजे. याच्यामध्ये केवळ अनियमित अनियमितता नाही आहे, तर याच्यामध्ये बेबुरवतपणे स्वतःच्या हातामध्ये निर्णय घेऊन रेटून नेणं ज्याला म्हणतात तशा पद्धतीने त्याला मान्य करून त्याचं पेमेंट पण काढलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये चौकशीमध्ये तर अनेक गोष्टी याच्यामधनं बाहेर येतात. त्या महापालिका.